नमस्कार. माणसं ओळखायला नाही तर समजायला शिका. मी माणसं ओळखायला शिकलो असं वाक्य अनेकजण वापरतात, परंतु माणसं ओळखायला नाही तर माणसं समजून घ्यायला शिकायला हवं. माणसांचा स्वभाव ओटात एक आणि पोटात एक असा असतो. तसंच काही माणसेही फार हळवी असतात. त्यांच्या मनात एक असतं आणि वागण्यात मात्र वेगळंच. मनातून दुःखी असलेली व्यक्ती आपलं दुःख कोणाला कळू नये म्हणून ते मनातच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. हसणाऱ्या सर्वच व्यक्ती मनातून सुखी आनंदी असतीलच असं नाही. काही व्यक्तींना अगदी लहान सहान गोष्टीवरही रडायला येतं. अशी व्यक्ती मनाने फार स्वच्छ आणि हळवी असते. काही व्यक्ती साध्या साध्या गोष्टीवर सुद्धा चिडतात, रागवतात. अशा व्यक्तींच्या वागण्यावर जाऊ नका, तर त्या व्यक्तीला समजून घ्या, कारण ती व्यक्ती मनातून फार एकटी आणि अस्वस्थ असू शकते. त्या व्यक्तीला प्रेमाची गरज असते, जे तिला कोणाकडूनही मिळालेलं नसतं. त्या व्यक्तीच्या अशा वागण्यामुळे तिला चुकीचं जज करू नका, तर त्यामागची अस्वस्थता समजून घ्या. माणूस जसा दिसतो तसा तो नसतो. प्रत्येकजण मनाचं खरं प्रतिबिंब चेहऱ्यावर उमटू न देता खोटा मुखवटा धारण करून जगात वावरत असतो. म्हणून माणसं ओळखण्यापेक्षा त्यांना समजून घेणं आवश्यक असतं. भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हाच चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य है. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणीच समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसांवर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारात औषधांवर ठेवतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचेच असते. कोणालाही माहिती नाही आपण कोणासाठी कधीपर्यंत असणार, तरी माणसं नाती जोडतात. पण आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्या माणसांसाठी असणार अशा प्रकारे जगण्यात कमी पडतात. जेव्हा मनातले भाव चेहऱ्यावर येऊनही, आपल्या शब्दात मांडूनही ते त्याला कळत नसतील तर ते माणूस आपलं नसतं, कारण त्याला आपलं मन कळत नसतं. चांगल्या माणसांचं सुद्धा अगदी तसंच नेमकं असतं.
म्हणून माणसं समजून घ्यायला शिका. एकदा का माणसं समजून घ्यायला शिकला की अनेक नाती वाचू शकतात, अनेक नाती जुळू शकतात. आपण माणूस आहोत. माणसाने माणसाला समजून घेऊन जगलं तर आयुष्यही खूप सुंदर बनतं. प्रत्येकाच्यात काही ना काही दोष असू शकतो, तो स्वीकारून आपण एकमेकांची आयुष्य सुंदर बनवू शकतो. शेवटी काय, या सुंदर जीवनामध्ये आपणही सुंदर जगायचं आणि इतरांनाही जगू द्यायचं, बस इतकंच. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.